नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. उद्या पळताना दिसेल की डायरेक्ट वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसेल, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, कालच झालेल्या कोरेगाव MIDC मैदानामध्ये आपल्या बकासूरने प्रथम क्रमांक पटकवला. चांगल्या रीतीने जोरदार कमबॅक केलेला आहे. चाळीसगाव राजासोबत चांगल्या रीतीने कमबॅक झालेला आहे आणि गोलालाचा तसेच प्रथम क्रमांकाचा मानकरी आपला बकासूर झालेला आहे. त्यामुळे त्याच्यानंतर जी चर्चा रंगलेली असते ती म्हणजे बकासूर आता कोणत्या मैदानात दिसेल. तुम्हाला माहिती आहे, बकासूर एक एक दोन दोन दिवसाच्या गॅपमध्ये पळत असतो. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न पडतो की बकासूर उद्या पळणार आहे का? तर भावांनो, नाही. मी अपडेट घेतलेली आहे मालकांकडून, उद्या बकासूर पळणार नाही. मग कधी? खरं तर वडकी हिंदकेसरी मैदानासाठी आपला बकासूर आता सज्ज झालेला आहे. 5 डिसेंबर रोजी, 5 डिसेंबरला जे वडकी हिंदकेसरी मैदान आहे, या मैदानासाठी आपला बकासूर टॉप पायऱ्यातच सज्ज झालेला आहे. तोपर्यंत बकासूर 4 दिवस आरामावर असणार आहे. म्हणजे आजपासून 4 तारखेपर्यंत बकासूरला आराम भेटणार आहे. नंतर वडकी हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे आपला बकासूर. नक्कीच सर्वजण उत्सुक असतील. खरं तर वडकी हिंदकेसरी मैदानात गेल्या वर्षी मथुर आणि सिरसोडीची रायफल एक नंबर झाला होता. 2023मध्ये बकासूर आणि शेवाळेबांचा पाखऱ्या एक नंबरचा मानकरी झाला होता. आता 2025मध्ये कोण मानकरी होईल ते आपल्याला 5 तारखेलाच समजेल. धन्यवाद भावांनो.